नमस्कार मंडळी, तब्बल 23 वर्षांनी यंदा मकर संक्रांत आणि षटतिला एकादशीचा दुर्मिळ योग जुळून आल्याने यंदाची मकर संक्रांत विशेष महत्त्वाची ठरणार आहे. यानंतर 2045मध्ये असा योग जुळून येणार आहे. मकर संक्रांत हा सूर्याची उत्तरायण प्रवासाची सुरुवात दर्शवणारा अत्यंत शुभ सण मानला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे या सणाला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेली पूजा आरोग्य, समृद्धी आणि पुण्यप्राप्ती करून देते. या दिवशी पहाटे लवकर उठून तीळ उटण्याने अभ्यंग स्नान करावे. त्यानंतर नवीन वस्त्र परिधान करून देवघरातील देवांची विधिवत पूजा करावी. देवाला तिळाचे लाडू, गूळ आणि तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर एकमेकांना तिळगुळ देत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणण्याची देखील प्रथा आहे. एकादशी आणि संक्रांत एकत्र आल्यावर हे केल्यास पुण्य नष्ट होतं असे आपल्या शास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे. आपण वर्षभरात अनेक सण साजरे करतो, अनेक उपवास धरतो, पण तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा हरीची एकादशी आणि सूर्याची संक्रांत असा दुर्मिळ योग जुळून येतो तेव्हा ब्रह्मांडातील ऊर्जा प्रचंड बदललेली असते. अशावेळी न कळत केलेली एक छोटीशी चूक तुमच्या जन्मोजन्मीच्या पुण्याचा नाश करू शकते. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलात. शास्त्रात याबद्दल स्पष्ट इशारा दिला आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण आज आपण त्या गुपिताबद्दल जाणून घेणार आहोत जे सहसा कोणीच सांगत नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे नक्की लिहा. एकादशी म्हणजे विष्णूची प्रिय तिथी आणि संक्रांत म्हणजे सूर्याचे संक्रमण. हे दोन्ही काळ शुद्धीकरणाचे आहेत. पण मग असं काय घडतं की ज्याने तुमचं पुण्य नष्ट होतं? अनेक लोक म्हणतात, मी तर उपवास केला, दानही केलं, मग माझं काम का होत नाहीये? याचं उत्तर दडले एकादशी आणि संक्रांतीच्या त्या मिलनात, जिथे नियमांची अदलाबदल झाली की अनर्थ होतो. आज मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या या दिवशी चुकूनही करू नका. शेवटची गोष्ट तर इतकी महत्त्वाची आहे की ती न पाळल्यास घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. एकादशीला तांदूळ वर्ज्य असतो हे आपल्याला माहिती आहे, पण संक्रांतीला आपण तिळगूळ आणि खिचडीचा मान देतो. जर या दोन्ही तिथी एकत्र आल्या तर काय खावे?
शास्त्रात सांगितलं आहे की जर तुम्ही एकादशी धरली असेल तर संक्रांतीचे अन्न दुसऱ्या दिवशी ग्रहण करा. एकादशीच्या दिवशी अन्नाचा कणही पोटात जाणं म्हणजे पुण्य नष्ट होय. होय, संक्रांत म्हणजे गोड बोलण्याचा सण. पण जर एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणाबद्दलही वाईट बोललात किंवा कोणाचा अपमान करतात तर तुमच्या एकादशीचे फळ तर जातेच, पण संक्रांतीचा दोष तुम्हाला लागतो. या काळात वाणी अत्यंत शुद्ध हवी. आता तुम्ही म्हणाल, ताई मग तुम्ही पुण्य कसं मिळवावं, आम्ही पुण्य कसं मिळवावं? या दुर्मिळ योगावर काही विशिष्ट उपाय आहेत जे तुमची रखडलेली कामं पूर्ण करू शकतात. नंबर 1, उपाय पहिला, तुळशीचा उपाय सांगते. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका, पण संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीजवळ लावा. यामुळे विष्णू आणि सूर्यदेव दोन्हीही प्रसन्न होतात. नंबर 2, उपाय दुसरा, पितृदोष निवारण्यासाठी जर तुमच्या घरात कटकटी असतील तर संक्रांत एकादशीच्या दिवशी तिळाचे दान करा. हे दान करताना मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करा. नंबर 3, उपाय 3, सुहासनीसाठी. या दिवशी सुहासनीने दुसऱ्या सुहासनीला हळदी कुंकू लावून एखादे फळ, उदाहरणार्थ बोर किंवा पेरू दान केल्यास अखंड सौभाग्य लाभते. शास्त्रात असं म्हटलं आहे की एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना जर तुमच्या दारातून कोणीही रिकाम्या हाती गेलं तर ते तुमच्या घराचं भाग्य घेऊन जातात. अनेक जण संक्रांतीच्या गडबडीत एकादशी विसरतात किंवा एकादशीच्या उपवासामुळे संक्रांतीचे दान विसरतात. ही सर्वात मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, या दिवशी पाणी सुद्धा दान करणं म्हणजे सोन्याच्या दानाइतकं पवित्र आहे. जर तुम्ही या दिवशी केस धुतले किंवा नखे कापली तर शास्त्रात याला पुण्यनाश होण्याचे लक्षण मानले आहे. एकादशी आणि मकर संक्रांतीच्या दुर्मिळ योग जेव्हा जुळून येतो तेव्हा ग्रहांची स्थिती आणि आध्यात्मिक ऊर्जा अतिशय तीव्र असते. अशा वेळी केलेले विशेष तोडगे, उपाय 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर करण्याचे आणि रखडलेली कामे मार्गी लावण्याची ताकद ठेवतात. हे उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे नीट समजून घ्या आणि श्रद्धेने करा. नंबर 1, तिळाचा महासंकल्प तोडगा. बघा, एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना तिळाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. काय करावे? एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडे तीळ आणि गूळ टाका. हे पाणी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून अर्पण करा.
अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन्ही मंत्राचा उच्चार करा. यामुळे कुंडलीतील सूर्य आणि शनीचे दोष दूर होतात आणि विष्णूची कृपा प्राप्त होते. नंबर 2, उपाय दुसरा, तुळशीपत्राचा गुप्त उपाय. या दिवशी तुळशीची पूजा करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीला घरात पाचारण करण्यासारखे आहे. काय करावे? एकादशीला तुळशीला पाणी घालत नाहीत, पण तुम्ही तुळशीच्या कुंडीजवळ कुंडीतील थोडी माती घेऊन त्याचा टिळा स्वतःच्या कपाळाला लावा. असेच तुळशीजवळ तीळ टाकून गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्याची ज्योत उत्तर दिशेला असावी. यामुळे घरातील पितृदोष शांत होतो आणि घरात सुख शांती नांदते. उपाय नंबर 4 3. उपाय तिसरा, विष्णू सूर्य महादान. संक्रांतीला दानाचे महत्त्व आहे आणि एकादशीला अन्नाचा त्याग असतो. मग दान काय करावे? तर या दिवशी गरीबाला किंवा गरजू व्यक्तीला पिवळे वस्त्र, काळे तीळ आणि सुखासिदा म्हणजे तांदूळ सोडून इतर धान्य दान करा. जर शक्य असेल तर गाईला हिरवा चारा आणि थोडेसे गूळ आणि तीळ खाऊ घाला. हे दान अक्षय ठरते, म्हणजेच याचे फळ अधिक संपन्न होते, म्हणजे कधीच संपत नाही. नंबर 4, घरातून नकारात्मकता काढण्यासाठीचा तोडगा. जर तुमच्या घरात सतत आजारपण किंवा कटकटी असतील तर हा उपाय नक्की करा. तर काय करावे? एकादशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना तिळाच्या तेलाचे दिवे लावावे. उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि लक्ष्मीचे आगमन हे सुलभ होते. उपाय नंबर 5, इच्छापूर्तीसाठी अचूक मंत्राचा प्रयोग. म्हणजे तुमची एखादी इच्छा खूप दिवसापासून अपूर्ण असेल तर या दिवशी काय करावे? पिवळ्या कागदावर चंदनाने तुमची इच्छा लिहा आणि तो कागद भगवान विष्णूच्या चरणाजवळ ठेवा. दिवसभरात अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी या मंत्राचा 108 वेळा जप करा. दुसऱ्या दिवशी तो कागद वाहत्या पाण्यात विसर्जित करा. हे करताना मन शुद्ध ठेवा. कोणाबद्दलही मनात द्वेष धरू नका. शास्त्रात सांगितले आहे की जेव्हा आपण दुसऱ्याचे भले इच्छितो तेव्हा ईश्वर आपले भले आपोआप करतो.
देव हा श्रद्धेचा भुकेला असतो, पण नियम हे शिस्तीसाठी असतात. एकादशी आणि संक्रांतीचा हा संयोग तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हे मनापासून पाळा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सणाविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.